हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपल्या या छोट्याशा मिनी ब्लॉग्समध्ये. तर आज सकाळी सकाळी आपल्याला आज बाहेर जायचं होतं. मुलीची गॅदरिंग होती शाळेमध्ये, त्यामुळे सकाळीच उठून अगोदर झाडझूड केली, त्यानंतर सडा मारला, रांगोळी काढली आणि लगेच आले किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर अगोदर चहापाणी ते झाले, नंतर म्हटलं लगेच नाश्त्याची तयारी करू. नाश्त्यासाठी मी आज आप्पे बनवणार होते, तर लगेच आप्प्याचं दोन कप रव्यामध्ये दही टाकून आप्प्याचं ते वगैरे मिश्रण छान असं तयार केलं. लगेच आप्पे बनवायला घेते घेतले. आप्पे बनवल्यानंतर लगेच नाश्ता केला आणि मुलीला रेडी करण्यासाठी घेतलं, तर इथं ती रेडी झाली. तुम्ही बघू शकता किती छान दिसते ते. आणि आम्ही लगेच आलो आता तिच्या गॅदरिंगच्या ठिकाणी, संत एकनाथ रंग मंदिर.
मस्ती में डोले, बम बोले, मस्ती में तू डोले, बम बोले, मस्ती में डोले, बम बोले, मस्ती में तू डोले. भला मछलियां भी क्यों उड़ती नहीं, ऐसे भी सोचो ना, सोचो सूरज रोज नहाए या बाल भिगो के ये बुद्धू बनाए, हम ये सारे तारे टिमटिमाए या फिर गुस्से में कुछ बड़बड़ाते रहे. कुछ सोचे आओ, वक्त फैलाओ, रंग बिखराओ, चल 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 चल.
नंतर डान्स झाल्यानंतर आम्ही तिचे काही फोटोशूट केले, तिथं फोटोचे क्लिप घेतल्या तिच्यासोबत, तिच्या फ्रेंडसोबत. नंतर त्यानंतर लगेच घरी आलो. Thank you, bye.